नमस्कार मंडळी, रामराम. कोल्हापूरकरांचा नमस्कार. आमच्या कोल्हापुरात म्हटलं की सगळं खतरनाक काम हो, म्हणजे खतऱ्या हो. अहो काय सांगू तुम्हाला, कोल्हापूर म्हणजे खरी शेतीची धरतीच की. दिवाळी आली, लक्ष्मीपूजन चालू असताना सगळीकडे दिव्यांचा उजेड आणि आनंद. पण आपला शेतकरी काय करतोय बघा तरी राव. अहो तो अजून शेतातच की राव, कारण भाताची कापणी सुरू असते आणि पिकाला वेळच अशी असते की सण उत्साहाचा फुरसतच नसते. शेतकरी खरं म्हटलं तर पावसात, उन्हात, थंडीत शेतकरी आणि शेतकरी दोघेही जीव तोडून काम करतात आणि पुढं मग सोन्याचा दिवस येतात. भात म्हणजे आमचं सोनंच की राव. मग दिवाळी आली तर खुरपा हातात आणि सगळी शेतात उतरतात. सोन्यासारखा पिकलेला भात कापून रचला जातो. मग तेथे मळणीची वेळ येते. भाताची मळणीची पद्धत वेळोवेळी आणि टायमिंगनुसार बदलत असते. आता तर कोण खाट घेऊन मळणी करतं, तर आता नवीन नवीन मशिनरी आल्या त्यातनं मळणी करतं. खरं ट्रॅक्टरमधनं मळणी करायचा विषयच वेगळा असतोय राव. म्हणजे आजकाल ट्रॅक्टरनं मळणी करतातच की, एकदम धमाल दृश्य असतं राव. इकडे ट्रॅक्टरचा आवाज आणि धान्य उडते हवेत, बायका बाजूला उभ्या राहून धान्य झाडतायत आणि पुरुष धान्याची पोती भरतायत. सगळीकडे धुळीचा आणि मेहनतीचा सुगंधच की. त्या धान्याचं नंतरनं सोलणं, वाळवण, झाडणं करून तांदूळ तयार होतच ना. तोच आपण किराणा मालमध्ये बघतोच की, पण त्यामागे किती घाम गेला, किती दिवस कष्ट झाले हे फार थोड्याच जणांना माहीत असतं. शेतकऱ्याच्या हातात माती आणि चेहऱ्यावर घाम, पण मनात समाधान, कारण त्याच्या कष्टामुळेच आपल्याला अन्न मिळतं. म्हणूनच म्हणतात शेतकरी राजा सुखी राहो.
नमस्कार मंडळी, राम राम. कोल्हापूरकरांचा नमस्कार. हे आहे आपलं भाताचं वावर आहे आपल्या मित्राचं आणि आपल्या बहिणीचं. आणि भात मळणी चालू आहे. आणि भात मळणी वेगवेगळ्या पद्धतीने असते आपल्या कोल्हापूर जिल्ह्यात. भात मळणी म्हटल्यावर खाट घेतला आणि खाटा आपडलं तरी पण भात मळणी होतं, किंवा आणि कुठल्या कुठल्या पद्धती आहेत?
त्याला <clears throat> पूर्वी कसं असायचं, पूर्वी शेतातच लोक एक मध्ये खांब उभा करून त्यामध्ये बैलानच मळायचे.
हा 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 मला तर तो प्रसंग तसा आठवत नाही आहे की म्हणजे
तो त्यावेळी मला वाटतं एकोणीसशे सत्तरच्या पंच्याहत्तर ऐंशीच्या दरम्यानचा हा काळ होता.
हा
त्यानंतर मग खळे आलीत,
म्हणजे खळीजामध्ये प्रकार होता ना मध्ये, बरोबर.
म्हणजे म्हणजे राऊंड मध्ये खळं काढायचं, त्यात असं सगळं सभोवती भात पसरून ते मग त्यामध्ये त्यावर ट्रॅक्टर फिरवायचा.
हा आणि खळीला पूर्ण म्हणजे सारवण तरी केलं.
त्यानंतर म्हणजे बैलानं
हा, खळीन सारवण केली जायची काय?
पहिलं काय करायचं, खळे असं मुरमानं हे करून त्याच्यावर काय करायचं, शेणानं सारवायचं, म्हणजे त्याच्यावर आधी ट्रॅक्टर वगैरे फिरवून असं बसवून त्याच्यावर मग सारवून ते खळं तयार केलं जातं.
हा हा हा
म्हणजे जसं घरात आता आता आपल्याकडे जसं सिमेंटचा कोबा केला जातो तसं त्यावेळी ते शेणानं सारवून त्याचं खळं तयार केलं जातं.
म्हणजे एक प्रकारचा कोबा कोबा तयार करतो सर. हा बरोबर.
त्यानंतर मग ट्रॅक्टर आले, ट्रॅक्टरनं मग मळणी चालू झाली, त्या माणसांना जरा त्रास कमी झाला.
हा
पण आता मधल्या काळात भात झोडणीचा प्रकार चालू झाला, म्हणजे ट्रॅक्टर वगैरे कोणाच्या शेतात जात नाही, तिथंच कॉट वगैरे न्यायचा आणि तिथंच जोडायचा.
बरोबर. हा
त्यानंतर आता मशिनरी आली, म्हणजे आता कसं जे जागेवर पण मशिनरी भात घालता येते किंवा ट्रॅक्टरनं अशा पद्धतीनं आता मळतोय आपण त्या पद्धतीने पण मळता येते, किंवा आता कटिंग मशीन आलं, म्हणजे भात डायरेक्ट कापतंय आणि ते मळतंय पण, म्हणजे म्हणजे ते भात वारं देऊनच बाहेर काढते.
बरोबर. हा
अशा पद्धतीनं आधुनिक
बरोबर. आणि मला काय म्हणायचं, शेतकऱ्याचं कणी अन्नधान्य ह्याचं नुकसान होऊ नये म्हणून कुठली पद्धत तुम्हाला योग्य वाटते, म्हणजे जेणेकरून ह्या मशिनरी उपयोगी पडतात किंवा ही हे
शेतकऱ्यांच्या भाताचं किंवा अन्न धान्याचं नुकसान होऊ नये यासाठी जर कुठली पद्धत असेल तर ते आता झोडणी पद्धत.
म्हणजे खाट जोडणे.
हा, म्हणजे ते कुठल्याही प्रकारचं नुकसान होत नाही, फक्त त्याला मनुष्यबळ लागते.
बरोबर
आता मनुष्यबळ कमी आहे आपल्याकडे आणि आता पूर्वीसारखं माणसांना काम होत नाही.
बरोबर. आणि पाठीमागे जरासं काय आणि विषय कसा आहे, आपण भात कापायला जर माणसं सांगितलीत तर माणसं आपण सांगतोय घरात गेले किती सांगितले, चाळीस माणसं सांगितले आणि जाग्यावर बघतोय तर कधी पंधराच माणसं असतात.
वाढल्यामुळे जागेत दहा पंधराच माणसं असतात त्यात.
आणि त्यामुळं कधी असं वाटतंय की बाबा कवा कापायचं, परंतु हे वीस गुंठ्याचा ओपा आज पूर्ण संपलाय.
नाही नाही, हे कालच्यानं चालू आहे. काल एक घरातल्या माणसांनी कापलं होतं आणि आज सगळी एवढे मामांची आमच्या मुलं, मामा, मावशी, मावस भाऊ, सगळे पोरं वगैरे सगळे आल्यामुळं आमचे सासरे, भावाचे आमच्या सासरे, अशा पद्धतीने सगळे जमल्यामुळे ते लवकर झालं आज.
हा म्हणजे हा म्हणजे घरातली माणसं किती उपयोगी पडतात बघा. म्हणजे एकट्या शेतकरी शेती करायचं एकट्या दुकट्याचं काम नाही आहे, ते सगळ्यांनी मिळून आपण केलं.
शेती हा सर्वांनी एकत्र येऊन काम केलं तर ती शेती. आणि शेती आता पूर्वीसारखी न परवडणारी आहे, परवडतच नाही.
बरोबर
आणि माणसांचे हजेरी किंवा हे करून माणसांना ते आता परवडत नाही.
बरोबर. आता ही ही पद्धत कशी आहे म्हणायची, तुम्ही काय करा असं नेमकं म्हणायचं?
हे आता काय केलं, भात कापलं, त्यानंतर हे ताटपत्र्या टाकल्या, ताटपत्रीवर हे भात अशा पद्धतीनं एक चार म्हणजे इकडे तिकडे असं करून चार ठिकाणी आपण टाकलेलं आहे.
हा हा हा.
त्यामध्ये हा ट्रॅक्टर फिरवला की हे मळून काढतं हे मधलं काय, आणि मग हे झाडून एकदा झाडायचं, परत एकदा त्याच्यावर ट्रॅक्टर फिरवायचं आणि मग नंतर झाडूनच बाहेर टाकायचं, म्हणजे पिंजारच तयार झालं.
बर. बरोबर बरोबर बरोबर. आता ही जे शेतकरी आहेत बघा आपले, ही नमस्कार हो, तुम्हाला ही पद्धत कशी वाटते? म्हणजे बाबा भात जोडणीपेक्षा ही कसं काय वाटतं तुम्हाला काम?
एक नंबर वाटते, एक नंबर आहे भात जोडणीपेक्षा एक नंबर आहे.
आणि शेतकऱ्यांच्या पोरासनी काय सांगायचं तुम्हाला आता या पोरासनी, म्हणजे काय करायला पाहिजे त्यांनी? शिक्षणाकडे लक्ष दिलं पाहिजे, शेताकडे लक्ष दिलं पाहिजे, काय पाहिजे?
शेताकडे थोडं लक्ष द्यायलाच पाहिजे,
आणि शिक्षणाकडे, कारण आई बाबा कष्ट करतात, शिक्षणासाठी पैसे येतात, ती शिक्षण पूर्ण केलं पाहिजे.
शिक्षणाला पण द्यायला पाहिजे, दोन्ही पण. होय, शिक्षण पण पूर्ण केलं पाहिजे, त्यातनं हे पण शिकलं पाहिजे.
आता हे आमचं धंदा ट्रॅक्टर चालू कर म्हणालात बघा धंदा.
बोला की.
नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
भात कापणे म्हणजे कुठली चांगली वाटते भारतामध्ये पद्धत आहे ती कुठली चांगली वाटते तुम्हाला?
नाही, हे आपले माणसाने जे केलेलं आहे ते एक नंबरच काम आहे.
हा
कारण त्याचं प- प- वायफळ पिंजार वगैरे आता मशीनचं बघितलं पण बऱ्यापैकी एक इथभर असं वर का कापतंय ते मशीन.
बरोबर. आता ट्रॅ
पण त्या लव सुप म्हणजे लवकरात लवकर होणं होतंय का मशीन काय, म्हणजे माणसं आता माणसाअभावी सगळे मशीनच सगळं आता हे करायल्यात, माणसं भेटत नाही.
हा बरोबर. आता हे ट्रॅक्टर चालू आहे बघा, असं काम आहे बघा मळणीचं. अशा पद्धतीने मळणी आपल्या कोल्हापुरात होत्या. विषय हाड कोल्हापूर आमचं लय भारी, असं काय आमच्या कोल्हापुरात आहे काय म्हणायचं तुम्हाला?
हा, होय होय बरोबर.
कोल्हापूर म्हणजे काय सांगा की?
कोल्हापूर हा शेतकऱ्यांचं खरोखर कोल्हापूर जिल्हा म्हणजे चांगल्या प्रकारे उत्पन्न होतंय कोल्हापूर जिल्ह्यातच जास्त करून, भाताचं म्हणा ऊसाचं म्हणा,
हा. आणि म्हणजे कष्टाची सगळी माणसं आहेत तर आमच्या कोल्हापूरमध्ये आहेत.
कोल्हापूर जिल्ह्यात, कोल्हापूर जिल्ह्यामध्ये आहे. कोल्हापूर कष्टाची माणसं कोल्हापूर जिल्ह्यात.
आता या पोरासनी तुम्हाला संदेश काय द्यायचा आहे शेतकऱ्या पोरासनी?
ती शेती केली पाहिजे, शेती ही आपलं आधार आहे सगळा बऱ्यापैकी काय, आणि शिक्षणही पोरांनी केलं पाहिजे.
बरोबर
आता काय बघू त्यांच्या ह्याच्यावर राहणार ते काय.
बरोबर. आपली ही माती आहे ती आपली आईच आहे हो.
हो हो.
त्या बायकांनी चालू असू दे, चालू असू दे.
अहो वहिनी इकडे सांगतो मला. इथं भात कापण्याला आलोय आणि आमच्या हसूरमधल्या आमच्या माऊल्या आहेत आणि महिला आहेत आणि या आमच्या वहिनीने बघितलं आम्हाला म्हणजे की नाही कष्ट करणाऱ्या बायका कशा पाहिजेत ह्यांच्या चेहऱ्याकडे महिला कळते. कारण हे मी ब- कायम मी दुकान यासने बघतोय, कायम कष्ट करतेला दिसतात. इकडं तिकडं असं कधी तुमचं इकडे तिकडे फिरणार नाहीत काय नाहीत. आणि असल्या बायका खरोखर सक्सेस होतात, त्यांच्या घरातली माणसं पण सक्सेस होतात आणि ह्यांचं खरोखर. आणि तुम्हाला काय म्हणायचं आहे की बायकांनी कसं राहावं आणि कसं कष्ट करावं, काय म्हणायचं आहे तुम्हाला?
बायकांनी बाहेर पडायला पाहिजे, चूल आणि मूल म्हणाय नको.
हे- हेच बघ, हा विचार करा पाहिजे जे आई बाबा आम्ही जे कष्ट करतोय.
आत्ताच्या मुलींनी कष्ट विचार करायला पाहिजे. आई बाबा आपली काय राबत्यात, आपण काय राबलो पाहिजे, आपण कसं संसाराला हित केलं पाहिजे, त्यातनं आपण मार्ग कसा काढून चार पैसे साठवायचं बघायचं.
हा हा आणि चार पैसे हा हा बरोबरच आहे.
असं मुलीने आपल्या आईबाचा संस्कार घ्यावेत.
आणि तेच आई बाबा म्हणजे मुलींनी आपल्या म्हणजे आईबाबांचा विचार करून सगळ्याकडे मी निर्णय घ्यावा वाटते का नाही तुम्हाला? कारण आईबाबा इतकं राब राब राहते आपल्या शेतात आणि नाही ते म्हणजे त्या गोष्टी करू नये जेणेकरून आपल्या आईबाबांनी
करू नयेत. चुकीचा निर्णय तिने घेऊ नये, चुकीच्या वाटेला जाऊ नये.
हा कारण आईबाबाचा निर्णय हा सगळा योग्य असतोय.
आईबाची मान कुठं खाली होऊ नये असं तिने वागावं.
कारण आईबाबाचा निर्णय अगदी योग्य असतोय, कारण आपल्या बाळाला जन्म दिलाय त्या म्हणल्यावर त्या जन्मासाठीच की नाही बाळासाठी ते प्रयत्न करत असतात चांगलं काहीतरी करण्याचा.
होय, आई बाबा मुलांचं चांगलं भविष्य उजळून दे, चांगल्या मार्गाला जाऊन द्यात, चांगली वागणूक आमच्या, आम्ही जसं वागलोय तसं आपली मुलं आप- आमच्या आमची वागावीत अशी आमची अपेक्षा असते.
बरोबर आहे, बरोबर आहे की. चला, रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
शेतात नुसतं काम म्हणजे काम नसतं, थोडा विसावा असतोच की, तो पण झाडाखाली. विषय संपला की राव. झाडाखाली जेवायला इतकी मजा येते काय सांगायचं तुम्हाला. म्हणजे जेवता सुद्धा खटक्यापोट जाग्यावर पलटी आणि आम्ही कोल्हापुरी असंच वाटतंय राव. आणि तुम्ही पण बघा तुमच्या शेतात जाऊन झाडाखाली जेवायला किती मजा असते बघा की वरती झाड आणि खाली जेवण, म्हणजे घरातल्यापेक्षा दोन भाकऱ्या आगाव जाणार राव. आणि खाताना सुद्धा लाजायचं नाही असा विषय इथं सांगितलं, त्यामुळं सगळ्यांनी कुडपा करून टाकला की झाडाखाली विसावा. विसाव्याचं काम झाल्या झाल्या लोक कामाला लागले कसे बघा की. भात मळणी झाल्या सुद्धा हे भाताचे जे पिंजरा आहे ते सुद्धा जनावराला लय उपयोगी पडते, त्यामुळे ते पण भात भरणी करताना पसरायला चालू आहे बघा. आणि खरोखर शेतकरी नसेल तर जगाचा पोटाचा प्रश्न सुटणारच नाही राव. कारण कोल्हापूरचा शेतकरी म्हणजे जिद्द, कष्ट आणि मातीतली माया. म्हणजे भाताच्या कणसासोबतच त्याचा घाम चमकतो आणि तोच घाम आपल्या थाळीतल्या तांदळात झळकतो. ह्याच भाताला वाळवून वारं देऊन पोत्यात घालून घराकडे नेलं जातं आणि त्याचं तांदूळ बनवून घरातला भात बनतो. मग मित्रांनो, कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. आमच्या कोल्हापुरातही असंच काम असते सगळं. चॅनल जर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर शेअर करायला पण विसरू नका. कारण शेतकऱ्याचा घाम दिसू दे की लोकांनी जरा, आणि लोकांनी सुद्धा कळू दे, शेतकरी नसेल तर जगाचा पोटाचा प्रश्न सुटणारच नाही राव. जय जवान जय किसान.